अहो, कशाचा विचार पडलाय?
अगं, काल बाजारात जाताना भाजीवर पाय पडला म्हणून बाई कसली बोलली मला, कसली भांडली आणि मला म्हणते तुला दिवसा धान्य दाखवीन. दिवसा कुठे चांगली दिसत असते होय का? नाही थांब, मी जाऊन येतो, बघून येतो. मी दिवसा धान्य बघून येतो, कशा दाखवते बघू.
हो, मी माझ्या माहेरला चालली.
सावकाश जा, सावकाश हा.
अहो, रात्री मी स्वप्नात आली तर मला फोन करा. कसला विचार करताय?
अगं, मी रातभर झोपतच नाही, तू स्वप्नात येऊ नये म्हणून.
का? अहो, हे असलं काय करायला लागला?
अगं, रातभर डासाने फोडून खाल्लं मला. जाळी जातो आता कसं डास चावतो ते बघतोस.
बाई, बाबा अडाणी हाय तीच बरं आहे, नाहीतर नासाच्या पोटावर पाय दिला असता.
हे हे प्रभु, हे प्रभु,
अगं, तुला अडाणी शिकलेल्या मधला फरक माहिती आहे का?
माहिती.
काय ग?
अडाण हाताने शेवट काढून शिकरून टाकून देत, शिकलेला रुमाला चिकरतन खिशात घालते.
अगं, तुला व्हॉट्सअप मधलं काय कळतंय अगं?
व्हॉट्सअप मधला मी किडाय किडा. हा, काय बी विचारा मला.
अगं, व्हॉट्सअपवर एखाद्या मुलीला जर चॅटिंग केल्यावर तिला किती दिवसांनी नंबर मागायचा ग?
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?